धन्यवाद नंबर एक ची कुस्ती चालू झाली अकरा वाजून वीस मिनिट आणि हे पहा लेझर बॅटरी मारू नका पहिलं अंगावर बाहेर कोणतरी लेझर मारत विनंती आहे बस दोनी पायला निकाब लावलेला काळी लांब परिधान केलेला शिवराज राक्षी डबाल महाराज केसरी डबाल उपमहाराज केसरी आणि समोरचा पैलवान राहुल से अशी कुस्ती लागलेली तगडी कुस्ती जबरदस्त मैदान भव्य आणि दिव्य मैदान स्वयंभो मेंगाई देवीची यात्रा ही यात्रा परंपरा छत्रपती शिवाजी महाराजांनी चालू केली आणि ती परंपरा आज वेल्हे ग्रामस्थाने जपलेली नंबर एक च्या कुस्तीला प्रारंभ झालेला आहे तगडी कुस्ती चालू आहे भव्य आणि दिव्याच मैदान खचा खचगच खच भरलेलं मैदान कुस्ती करा तगडी कुस्ती पुन्हा डोक्याला डोकं लागलं डोक्यातले विचार चालू झाले बुद्धीच्या आणि बला जोरावर खेळला जाणारा खेळ कुस्ती आणि शिवराज राक्षेनी कब्जा घेतला शिवराज आक्रमक झालेला आहे राहुल सिंगचा कब्जा घेतलेला आहे मानेतला कस काढण्याचं चा काम चालू आहे नंबर एक ची कुस्ती साडेतीन लाख रुपये इनामाची कुस्ती गेले सात तास झालं मैदान चालू आहे शबास हे पहा कुस्ती निकाली झाल्यावर हालगीवाले लगेच वाजू नका वाले वाजू नका कोण पैलवान विजय झाला कुठल्या डावावर विजय झाला हे तर पत्रकार आलेले त्यांना समजलं पाहिजे एवढं मोठं प्रेक्षक वर्ग दुपारी तीन वाजल्यापासून बसलेला आहे त्यांनाही समजलं पाहिजे त्यामुळे कुणी गडबड करू नका एक नंबरची कुस्ती चालू आहे मानाची चांदीची गदा आहे शिवराज राक्षेने कब्जा घेतलेला आहे आणि मर्दोमकी ज्या खेळाच्या माध्यमातून जपली जाते तो कुस्ती खेळ एक शबा मोळी बांधण्याचा प्रयत्न चालू आहे शिवराज रक्षे आक्रमक झालेला आहे आणि मोळी शिवराज रक्षे पैलवा अतिशय हो हो करलो याद सक्सेसफुल भल्या भल्यांच्या झाल्या पत्या गुल ल्या फल्यांच्या झाल्या पत्त्या गुरु